आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र ओझर हे अष्टविनायकांपैकी एक आणि अतिपवित्र असे तीर्थक्षेत्र आहे. देवस्थान ट्रस्ट मार्फत चालवण्यात येणाऱ्या अन्नछत्रालयामध्ये प्रतिवर्षी चार ते पाच लक्ष भाविक अन्नप्रसादाचा लाभ घेतात. श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे आणि विश्वस्त मंडळी यांच्या संकल्पनेतून श्री क्षेत्र ओझर परिसरात असणारे हॉटेल व्यावसायिक आणि अन्नप्रसादालयामधून दररोज निर्माण होणाऱ्या घनकचऱ्यापासून इंधन निर्मिती करण्याकरिता देवस्थान ट्रस्टनं भाभा अनुसंधान संशोधन केंद्राचं तंत्रज्ञान वापरून बायोगॅस प्रकल्प उभा केलाय. अशा या पारदर्शी प्रकल्पाचं उद्घाटन महाराष्ट्राच्या महिला आणि बालविकास मंत्री माननीय नामदार कुमारी आदितीताई तटकरे, नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्रामभैया जगताप, जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुल बेनके, श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, तहसीलदार रवींद्र सबनीस साहेब, भाजपा तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, बायोगॅस निर्मिती कॉन्ट्रॅक्टर संतोषजी सहाणे, पुणा गाडगीळ संस्थेचे सेल्स हेड विवेकजी जोशी, उद्योजक Govind Khilari, manager P S G Borkar साहेब, जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. मान्यवर पाहुण्यांचं स्वागत देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे, सचिव दशरथ मांडे, खजिनदार कैलास घेगडे, विश्वस्त आनंदराव मांडे, रंगनाथ रवळे, किशोर कवडे, मंगेश मांडे, गणपत कवडे, कैलास मांडे, विजय घेगडे, राजश्री कवडे, सरपंच राजश्री कवडे, तारामती करडक, सरपंच मथुरा कवडे, सरपंच निलेश बेनके, सरपंच प्रदीप थोरवे, माजी सरपंच सुभाष दळवी, ग्रामविकास अध्यक्ष संतोष मांडे, महेश कवडे, तंटामुक्ती कमिटी अध्यक्ष दिलीप कवडे, दत्तात्रय कवडे, उपसरपंच जयश्री कवडे, विठ्ठल जाधव, पोलीस पाटील राजश्री कवडे, मोहन कवडे, ग्रामपंचायत सदस्य मीरा जगदाळे, अक्षता मांडे, सुखदेव कसबे यांनी केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ओझर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.